तर नमस्कार, राम राम मित्रांनो. तर आता आपण आलेलो आहेत लोणावळा या ठिकाणी, कारण की कालचा जो रात्रीचा मुक्काम होता तो लोणावळ्यामध्ये सह्याद्रीच्या कुशीत म्हणजे आपल्या डोंगराच्या साईडला होता. तर लोणावळ्यात काल मुक्काम झाला. तर इकडल्या साईडला आपण खूप सारी गर्दी पाहू शकतो. आपल्या मराठी बांधवांची खूप मोठी गर्दी जमलेली आहे. मोठ्या संख्येने मराठी बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. इथं सगळ्यांचा राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो इथे आंघोळीची पण सुविधा केलेली आहे. इथे आताच आम्ही थोड्या वेळापूर्वी आता आंघोळ करून रेडी झालेलो आहे आपल्या पुढच्या दौऱ्यासाठी. तर ते भरपूर सारे मराठी बांधव देखील जमलेले आहेत. बाल असो, तरुण असो, वृद्ध असो, हे सगळे वय नाही काय नाही काय न बघता सगळे एक मोहिमेमध्ये आता जुटलेले आहेत. तर पाहूयात आता आपण त्यांचं मत काय, आतापर्यंत कसा प्रवास झाला, काय झाला आणि आता आणखी किती राहिलेले टप्पे ते आपण जाणून घेणार आहोत. चला दादा, मला सांगा तुम्ही कुठून आलेला आहेत?
बीडून.
बीडवरून आलेला आहे. तुमचं नाव काय?
नामदेव
आडनाव?
तोडेकर.
अच्छा अच्छा. तर आता किती मुक्काम झाले तुमच्या इथं?
हे 5 मुक्काम झाले ना.
पाचवा मुक्काम झाला मला लोणावळ्याचा.
हो.
हा, तर कशा प्रकारे सुविधा केली काय सांगा की तुम्हाला?
लय सुविधा केली सरकारने, लयच खायला प्यायला दिलं, भेटलंय सगळ्या वाटाने.
वाटणे
पुढे काय बाटल्या काय काही काय.
आणि म्हणजे कशात आलाय तुम्ही इथपर्यंत?
2 पिकअप आणलेत.
दोन पिकअप आणलेत का गावाकडनंच?
हो.
राशन पाणी बिशन पाणी आणले का नाही काय?
सगळं पाणी ते सगळं टाक्या बिक्या गच भरून आणलेत.
हा, गॅसची वीजची सोय
सट.
बरं मला सांगा, आता तुम्ही इकडे आलाय तर मुंबईच्या दिशेने सगळी, मग घरची व्यवस्था ही कशी केली काय?
काय आता घरी काय काम नाही का घरी हे तर घरच्या सुईला काय बघायचं आता इकडं आल्यावर
म्हणजे घरच्यांची व्यवस्था लावून दिली.
थेट हा लावून सगळे लावून.
गुरं पाणी आहेत का?
गुरु आहेत ना, पाचतेत ना माणसं ते पाणी.
मग त्यांची व्यवस्था म्हणजे सगळी व्यवस्था करून आलात शेती बीतीची सगळी.
हा हो हो.
वा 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 वा. म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारे सगळी घरची व्यवस्था करून या ठिकाणी आपले मराठा बांधव एकत्रित जमलेले आहेत. आता ही मराठी वारी, मराठी दिंडी, ही भगवा वादळ आता मुंबईच्या दिशेने अतिशय तीव्रतेच्या गतीने चाललेलं आहे या ठिकाणी. तर इथं आपले काही मराठी बांधव आहेत, त्यांना आपण विचारू तर ते कुठून आले, तर कशा प्रकारे त्यांचा प्रवास झाला ते. तर नमस्कार दादा, तर तुमचं नाव काय?
मोहिते अशोक.
अच्छा, तुम्ही कुठून आलात, कुठल्या गावावरून?
बीडून.
बीडवरून. गाव कोणतं?
जिरेवाडी.
जिरेवाडी.
हा.
तर आतापर्यंत तुमचे किती मुक्काम झाले काय?
आता आपण चार मुक्काम झाले. चार झाले ना.
म्हणजे हे पाचवा झाला का?
हा, पाचवा ह्यो.
हा पाचवा झाला.
हा, लोणावळा पाचवा.
लोणावळ्यातील पाचवा मुक्काम झाला. आता इथून पुढे किती मुक्काम होणार आहेत?
इथून पुढे दोन.
दोन. कुठे कुठे?
कुठलं?
आता
वाशी वाशी.
वाशी वाशी हा.
वाशीमध्ये डायरेक्ट मुंबई आझाद मैदान.
आणि मग
वाशी आणि डायरेक्ट मुंबईचा आझाद मैदान.
आझाद मैदान.
आझाद मैदान.
Okay okay. आता इथं कशा प्रकारे सोय केली तुम्हाला नाश्त्याची वगैरे काय सांगाल?
इथं उत्तम सोय, एक नंबर सोय झाली इथं. नाश्ता पोहे बे हे काय पोहे खातात आम्ही.
हे काय पोहे इथं.
वा वा वा. आता आंघोळीची बिंगोळीची कशी सोय होती का?
आंघोळीचे हे काय टँकर आहे पाण्याला.
टँकर आहे.
पाण्याच्या टँकर विंकर.
हा.
आता एवढा तुम्ही प्रवास केला, एवढं पाचवा मुक्काम पण झाला तुमचा, आता या एवढ्या मुक्कामामध्ये तुमचे आता वाहतुकीची सोय कशी आहे?
हा. हा. गाडी आहेत आमच्याकडे.
म्हणजे कशा टेम्पो आहेत का?
नाही नाही, टेम्पो.
टेम्पोच घेऊन आलेत का?
हा, टेम्पो घेऊन आलो.
मग काही चार चाकी असतील स्वतःच्या, काय काय घेऊन आलेत भरपूर.
हा. हा.
आणि आता एवढ्या प्रवासामध्ये काय थकवा बिकवा जाणवतोय का?
हा.
काहीच नाही, एकदम
काय नाही ना, काय नाही, काही नाही,
काहीच नाही जाणवत.
भारी वाटतं इथं.
उलटाच उत्साह वाढलाय.
एकदम उत्साह आला इथं आल्यापासून.
म्हणजे जशी जशी मुंबई जवळ येईल
जवळ तसे
हा,
तसा
उत्साह वाढलाय.
तसा उत्साह वाढला आता.
उत्साह वाढायला लागला ना आता.
आता उलट वाटतंय घरी नाही जावं, इथं थांबावं.
इकडे 8, 10, 15 दिवस अजून
हा,
हा
पाहिजेत.
अजून जास्त 10-15 दिवस थांबा
हा.
हा, 10-15
वाटतंय.
हा.
दिवस अजून पाहिजे तिकडे.
वा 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 वा. म्हणजे आता मराठी बांधवांचा एवढा उत्साह वाढलाय, जशी जशी मुंबई जवळ येईल, मला वाटतं त्या 60-70 किलोमीटर राहिला असेल मुंबई,
हा, 80 किलोमीटर.
हा, 80 किलोमीटर.
80 किलोमीटर राहिली.
हा.
मग असं 80 किलोमीटर मुंबई राहिली, एवढा उत्साह आहे मराठी बांधवांचा की जाऊन तिथं 15-20 दिवस राहावंच वाटतंय आता,
हा.
हा,
माघारी जाऊ वाटत नाही आता. आता डायरेक्ट आपलं भगव वादळ मुंबईत धडकणार आहे, धडकणार आहे.
मुंबईत धडकायचं आहे. हा.
आता एक बार घोषणा होऊन जाऊ द्या.
एक मराठा, एक मराठा.
मराठा.